अजेंडा पाहिला, पेपर जर वाचला, त्यांनी जी काही भूमिका जाहीर केलेली आहे आणि या 2 वर्षामध्ये ज्या पद्धतीने, तर आपल्याला आपलं एक एक मत महत्वाचं आहे. म्हणून तालुक्यामध्ये काय चाललंय याच्या शिंदे तुम्हाला आपला मित्र उभा आहे, ते सुद्धा आपला, त्याला बी वाटतं आमदार व्हा. इथं बसलेल्या प्रत्येकाला वाटतं, रघुअण्णाला वाटतं मला सभापती व्हा, मला वाटतं आमदार व्हा, पण आपली काय पात्रता ज्याची आहे त्यांनीच उभं राहायचं असतं. म्हणून त्या मित्रानं सुद्धा मला फोन करायचं, अण्णासाहेब शेलार त्यांचं जे नाव आहे, ते मला म्हणायचं की कारण मला मदत करणार आहे का? बाबा अण्णासाहेब तुमचं माझं बॉन्डिंग नाही, तुम्ही ना आपण याच्या अगोदर काय करा एकमेकात्र काम केलेलं नाही. जसे बाळासाहेब नाटांचं माझं बॉन्डिंग आहे, ते महायुतीचे नेते आहेत, ते सुद्धा चुकीचं काही करणार नाही आणि मी तर चुकीचं करणार नाही, कारण माझं नाव दत्ता आहे आणि मला ठरवलंय दादांनी, दोन दादांनी, एक भाऊसाहेबांनी आणि एक बबनदादांनी. त्याच्यामुळं या ठिकाणी जी काही चुकीच्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप चालणार आहे, प्रत्येकाला निवडून येण्याची अपेक्षा असते. विकीदादा जास्त काही बोलणार नाही, परंतु काल मार्केटिंगच्या निवडणुकीत सुद्धा मी वाशिमला गेलतो, तिथं माणिकराव ठाकरे माजी मंत्री ते मतदार होते, त्यांना मी भेटलो. त्यांना भेटल्यानंतर ते म्हणले आमचं कुठलं आहे, म्हणजे श्रीगोंद्याचं. माझ्या मित्राचं कसं काय, म्हणजे बबनदादाचं कसं काय, म्हणजे चांगलं आहे, फोन लाव, तू त्याच्याच आहे का, म्हणले त्याच्याच आहे. मग म्हणले मतदान देईन, तर त्यांचं नसेल तर मी तुला मतदान देणार नाही. अशा पद्धतीचं नाव दादांचं महाराष्ट्रभर राहिले. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी जास्त बोलण्यापेक्षा ही कॉर्नर सभा आहे, म्हणून येत्या 20 तारखेला 2 नंबरचे चिन्ह विकीदादांचं आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे ते अधिकृत उमेदवार आहेत. दादा घारगावमध्ये फक्त रघुअण्णा म्हणजे रघुअण्णाचे आणि पैलवान शिंदेचे नातेवाईकांनी जर गडबड गोंधळ नाही केली, आणि त्यांना सुद्धा विनंती आहे, माळवाडीचा बाळासाहेब बजरंग तुम्हाला रस्ता करून दिला, आम्ही त्या दिवशी लाईन आउटला गेलो, पण आपलीच भावकी या ठिकाणी अडचण आणते. म्हणून खऱ्या अर्थाने नारायण खामकर खाली, तू जर परत मिटिंग जर घेतली तर मग बघून घे. निवडून येणार असतं तर आम्ही सुद्धा तुझ्या बरोबर राहिलो असतो, पण निवडून येणार आहे का? नाही. विनाकारण काहीतरी गडबड गोंधळ करू नका. सर्व शिंदे, खामकर, जायकर, सर्व ओबीसी समाजाला जाहीर विनंती करतो की आपलं मत वायाला जाऊ देऊ नका आणि चांगल्या मतानं येत्या 20 तारखेला कमळ या बटनासमोरचं, कमळ चिन्हासमोरचं बटन दाबायचंय आणि जास्तीत जास्त मतानं या ठिकाणी विकीदादाला निवडून द्यायचंय, एवढीच या ठिकाणी जाहीर विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय जय महाराष्ट्र.
आणि आताच बोललेले आपले सर्वांचे तळतळदार नेते दत्ताभाऊ पानसरे माझ्या जवळचे मित्र आहेत. या ठिकाणी मी त्यांना सुद्धा विनंती करत होतो की त्यांना अध्यक्षानंतर बोलणं चुकीचं वाटते. तर या ठिकाणी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार विक्रमदादा पाचपुते यांच्या प्रचार सभेच्या कॉर्नर सभेच्या प्रचारासाठी या सभेचे अध्यक्ष दत्ताभाऊ भूषण ते नाव घेण्यासारखे आहेत. माझ्याबरोबर आलेले माजी सरपंच दिलीप रासकर, संदीप आरकर, शरद इथापे या ठिकाणी सर्वच आपण या ठिकाणी विक्रमदादाला विक्रमी मताने निवडून आणण्यासाठी काम करत आहोत. या ठिकाणी सांगायचं झालं तर दत्ताभाऊ तुम्ही आता सांगितलं, या तालुक्यामध्ये 16 उमेदवार आता उभे आहेत. 16 पैकी जर पाहायला गेलं तर 4, 5, 6 उमेदवार या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि मला कुणाची टीका करायची नाही, कुणावर ती टीका इथून बोलणार नाही. पण माझा दत्ताभाऊ असा मध्ये दाब आलाय, दाबून टाकायच्या मागे एक डाव्या हाताला अंगार आहे उभा दोघं राहिले, एक माझ्या गावात आहे, एक पुन्हा उजव्या हाताला आहे आणि त्याच्या पलीकडे विकेदार आहे. हे करत असताना आमच्या गावामध्ये 10,000 मतदान आहे. 10,000 पैकी मी जास्त सांगणार नाही दत्ताभाऊ, आमचा स्थानिकचा उमेदवार असल्यामुळं त्यांना थोडेफार मत आमच्या गावातून जास्त पडतील, पण 2 नंबरला विकेदार पाचपुतेच राहतील अशी या ठिकाणी ग्वाही देतो. या ठिकाणी काम करत असताना पिंपळगाव ते बेलवंडी काँक्रिटीकरणाचा रस्ता विकेदाराने आता मंजूर केला, त्याचं काम चालू आहे. तिथून परत बेलवंडी ते चिंबळा, चिंबळा ते वांगरी, वांगरी ते काष्टी हा 225 कोटी रुपयाचा रस्ता या ठिकाणी विक्रमदादांनी काम चालू केलेलं आहे, ते चालू आहे. या ठिकाणी गारगाव, मला वाटतं तिरंगाई, बेलवंडी आमच्या गावातील लबडे आणि वस्ती आणि लोणीचं अमरधाम पर्यंत रस्ता या ठिकाणी तो सुद्धा मंजुराचा सुद्धा टेंडर झालेला आहे. या ठिकाणी कामं करत असताना आमच्या नदीवरती आता तुम्ही सांगितलं 4-5 बंधारे दादांनी या ठिकाणी गारगावमध्ये दिलेले आहे. आमच्या इथं सुद्धा नदीच्या आमच्या गावाच्या वर 5-5 कोटीचे दोन एवढे मोठे बंधारे की आमची ती आता नदी वाहती का खूप थांबलेली अशी दिसत नाही, एकदम फुल भरलेले बंधारे. अर्ध्या गावाला त्या ठिकाणी निमित्त त्या पाण्याचा फायदा होणार आहे. आणि आपल्या श्रीगोंदा रोडच्या खाली 3-3 कोटीचे 4 बंधारे दिलेले आहेत. त्या ठिकाणी खाली सुद्धा म्हणजे बेलवंडी गावात आता बंधारा नदीवर करण्याचा राहिलेलंच नाही. या ठिकाणी हे करत असताना मला वाटतं आमच्या नदीतून आल्या पल्यात जाणार दहाव्याला तुम्ही तिकडे आलेला सगळे गावातून दहाव्याला जाताना त्या पल्यात रस्त्याला जाता येत नव्हतं एंडोरी रोडला. त्या ठिकाणी 2 कोटी 70 लाखाचं पुलाचं काम या ठिकाणी आता चालू आहे, मटेरियल येऊन पडलेलं आहे. या ठिकाणी दत्ताभाऊ सांगायचं झालं तर या विकास कामामुळेच या ठिकाणी आपल्याला दादांना निवडून द्यायचं. दादांनी 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही जाती धर्माचं राजकारण या ठिकाणी केलेलं नाही. 18 पकड जाती धर्माला बरोबर घेऊन जाऊन काम करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या जर मनात आलं असतं तर या ठिकाणी कासाबाई खेतवाळी यांना सभापती त्यांनी केलं असतं.
दुसरा झाला तर शहाजी हिरवेंना तिथं सभापती परत केलं असतं का? अण्णासाहेबांना जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलं असतं. त्यांच्या मनात कधी जाती धर्माचा जात भेद राहिलेली नाही. जो माणूस येतो त्यांच्या घरातला माणूस आहे असं समजून या कुटुंबाने 40 वर्ष या ठिकाणी तालुक्यामध्ये राजकारण करायचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी अनेक उदाहरणं सांगण्यासारखी आहेत. मला वाटतं आपलं श्रीगोंदा शिरूर, श्रीगोंद्यापासून शिरूर बेलवंडी फाट्यापर्यंत 425 कोटीचा रोड हा काँक्रिटीकरण आपल्या समोर नगरवर सरकार या ठिकाणी चालू केलेला आहे. आता त्याचं काम चालू आहे. या ठिकाणी कामं करणाऱ्या माणसालाच निवडून द्यायचं आणि काम हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आपण विक्रमदादाला निवडून द्यायचं काम करायचं. समोरच्या माणसाकडे कामं सांगण्याचं काही नाही. मला सांगा, समोरच्या कोणत्या उमेदवारांनी तुम्हाला कामासंदर्भात बोलले? एखाद्या कुटीचं काम ज्याच्या गावामध्ये आणलंय दाखवून दिलं पाहिजे. या ठिकाणी पुन्हा बंधाऱ्यात त्यांना वाड्या वस्त्या सुद्धा माहित नाही कोणत्या वस्तीत जायचं ते. आमच्या वस्तू व्यवस्थित जायचं म्हणजे तुम्ही डाकी वस्ती. या ठिकाणी अशा गोष्टी अनेक सांगण्यासारख्या, पण मी सांगितलं आपल्या टीका टिप्पणी कोणाची करायची नाही. आपला काम हाच विकास, विकास हेच काम या ठिकाणी करायचे आहेत. आणि विक्रमदादा पाचपुते यांना येत्या 20 तारखेला 2 नंबरचं बटन आहे कमळाचं, त्या कमळाच्या बटन समोर बटन दाबून विक्रम नाव आहे दादांचं, विक्रमी मतांनी निवडून द्यायचे असे आपल्या सर्वांना गावकऱ्यांना, सर्व पाहुण्यांना, नातेवाईकांना, मित्रमंडळींना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
जाहीर करण्यात आली आणि ही जाहीर झाल्यानंतर आपण हा गावभेट दौरा सुरू केला आणि या दौऱ्यानिमित्त अनेक गावांमध्ये जाण्याचा माझा योग आला. नगर तालुक्यातील जवळजवळ प्रत्येक गावामध्ये आम्ही गेलो. भूषणदादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं जो काही प्रतिसाद आम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळतोय. गेले 3 दिवस झालो आता श्रीगोंदा तालुक्यामध्ये फिरतोय. कालपासून माऊली पण बरोबर फिरतात. ही सगळी परिस्थिती आणि चित्र पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, जर आपण बारकाईने मतपत्रिका किंवा बॅलेट मशीनचं फॉर्मॅट पाहिला किंवा तर त्याच्यावरती 16 उमेदवार आहेत, माझ्या सहित 16 जण आहेत आणि माझं नाव दुसऱ्या क्रमांकावरती आहे. या 16 जणांच्या काही जणांच्या तुमच्याकडे सभा होतील, काहींच्या भेटीगाठी होतील. 16 जणांची तुम्ही सगळ्यांची भाषण मन लावून ऐका. ज्यांना संधी मिळेल त्यांचं सगळ्यांचं मनोगत ऐकल्यानंतर एक तुमच्या प्रकर्षाने लक्षात येईल.
आम्ही विकासाला प्राधान्य देतो. जे काही विकास कामं झाले त्याच्यावरती आम्ही जोर देतोय. आणि उद्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या गावाला, आपल्या पंचक्रोशीला, आपल्या तालुक्याला, आपल्या मतदारसंघाला कोणत्या दिशेने घेऊन जायचंय या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय. या दिशेने घेऊन जायचा आमचा हा प्रयत्न राहणार आहे. पण दुर्दैवाने हे बाकी सगळे जे उभे आहेत यांच्यासमोर एक सगळ्यात महत्वाचं ध्येय आहे, ते म्हणजे फक्त आणि फक्त पाचपुते, पाचपुतेंवरती टीका, पाचपुते कशा अडचणीत येतील, समाजासाठी आपण काय चांगलं करू शकतो. उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला आम्हाला आपल्या परिसराचा लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा आहे. उद्या आमच्या सहित तुमचं, या गावाचं, या तालुक्याचं, या पंचकृषीचं, या मतदारसंघाचं भवितव्य हे आपल्याला ठरवायचं. आणि हे भवितव्य ठरवत असताना काय उद्दिष्टाने आपल्याला मतदानाला बाहेर पडायचंय, काय असतं, हीच परिस्थिती आपल्या मतदारसंघाची. आता जो करतो त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, पण जो बोटं घालतो किंवा जो वळवळ करतो त्याच्याकडे पहिलं लक्ष जात असतं. हे दुर्दैव आहे. आणि माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, उद्याच्या 20 तारखेला आपल्याला मतदान कशासाठी करायचंय? ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाहीये, ही निवडणूक कोणत्या एका समाजाची, एखाद्या धर्माची नाहीये की उद्या आपल्याला एखादा धर्मगुरू त्या ठिकाणी तयार करायचा. ही निवडणूक तुमचा आमचा लोकप्रतिनिधी निवडवायची आहे. ही निवडणूक उद्या आपल्या गावाचं भवितव्य ठरवणारी आहे. उद्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला गावाचा विकास कसा पाहिजे, उद्या खरंच गाव काय दिशेला आपण घेऊन जाणार आहोत, उद्या तालुका काय दिशेला घेऊन जाणार आहोत. मधल्या काळामध्ये, या कोरोनाच्या काळामध्ये दादांच्या काही अडचणी होत्या आणि या सगळ्या आरोग्याच्या अडचणीमुळे दादांना फिरायला काही मर्यादा येत होत्या. आणि ह्या मर्यादांमुळे खरं तर मला एक उपलब्धी होती. मी अनेक ठिकाणी एक आमदाराचा प्रतिनिधी म्हणून मला जाण्याचा योग आला. मग दादांच्या माध्यमातून काही कामांचा पाठपुरावा करण्याची संधी मिळाली, काही प्रश्न हे शासन स्तरावर घेऊन जाण्याचा योग आला, काही अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना भेटण्याचा योग आला. आणि हे सगळं करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली की ज्या ज्या वेळेस आम्ही दादांचं पत्र घेऊन जायचो, ज्या ज्या वेळेस दादांचा निरोप घेऊन जायचो, ते पत्र पाहिलं की ते निरोप आल्यानंतर ते अधिकारी बोलायचे आणि पहिला प्रश्न विचारायचे, कशी दादांची तब्येत? त्या प्रश्नाचं उत्तर दिलं की बाकी पत्राचा मजकूर काही पाहिला जात नव्हता. पत्र घ्यायचे आणि डायरेक्ट, मग ते मंत्री असू द्या किंवा अधिकारी असू द्या, डायरेक्ट मंजूर आणि लगेच पत्र हातात देऊन टाकायचे. आणि याचा अनुभव मी एकट्याने नाही घेतलेला, तुम्ही घारगावकरांनी पण घेतलेला आहे.
ज्या वेळेस तुमचा सबस्टेशनचा प्रश्न तयार झाला होता, सगळं फार शेवटच्या टप्प्याला, काही दिवसात आचारसंहिता लागेल आणि तुम्ही सगळे जमा होऊन आले, म्हणजे काही करा, आम्ही दत्ताजींनी तयारी दाखवली, ते जागा देतात तर आपल्याला आता ट्रान्सफॉर्मर मंजूर करावा लागेल. आधी जागेचा प्रश्न होता, जागेचा प्रश्न सुटलाय, मग आता काय करायचं? त्याचा दत्तभाऊच्या जागेत ट्रान्सफॉर्मर व्हायचं, सबस्टेशन व्हायचं असेल तर सबस्टेशनसाठी आता मंजुरी आणावं लागेल. आणि तुमचा एवढा प्रतिष्ठेचा विषय झाला होता. दादांची भेट झाली, दादांनी 2 फोन फिरवले आणि MSEBच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालंय की प्रस्ताव खालनं वर जात असतो, तुमचा प्रस्ताव वरतून खाली आला आणि डायरेक्ट कमिटी आली. डायरेक्ट 4 दिवसाच्या आत कमिटी आली, कमिटीने त्या जागेची पाहणी केली आणि हिरवा कंदील दिला आणि प्रक्रिया सुरू झाली. तेव्हा नेतृत्व किती मोठं, ते वजन आपल्याला कसं वापरायचं हे जर कळालं, नेतृत्वाची किंमत खूप मोठी असते. आदरणीय दादांच्या माध्यमातून आपण जी काही विकास कामं करता येईल हा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसं पाहिलं तर आपला हा जो तालुका आहे हा तालुका म्हणायला आपला बागायती तालुका आहे.
आगो आगो बंद करना.
जर भौगोलिक परिस्थिती पाहिली तर आपला तालुका हा जिरायती तालुका आणि हा जिरायती तालुका फक्त आणि फक्त पावसाच्या आधारावर.
तू बाकी तू बघ ना, माणूस कॅमेरा पूर्ण आणि तिने कॅमेरा मार ना. मी आलो तर काही वाईट दिसेल का कॅमेरा?
पण ह्या जिरायती तालुक्याला आदरणीय दादांच्या माध्यमातून हा जे काही पाण्याचं काम झालेलं आहे, जे काही इरिगेशनचं काम झालेलं आहे, या कामामुळे खरं तर हा तालुका बागायती झालेला आहे.
आणि कॅमेऱ्यात मी आलो तर वाईट दिसेल? तेच आहे ना. असं नाही करायचं कधी काय मला माहिती आहे. आणि एक सेपरेट माझं घे, सेपरेट सेपरेट माझं घे.
श्रीगोंदा तालुका हा जिरायती का बागायती हा निसर्ग नाही ठरवत. एका ठिकाणी निसर्ग ठरवतो, पण श्रीगोंदा तालुक्यामध्ये निसर्ग ठरवत नाही.
एक कॅमेरा सेपरेट घे माझा.
या तालुक्याचा लोकप्रतिनिधी ठरवतो की 5 वर्ष हा तालुका जिरायती राहणार आहे का बागायती राहणार आहे.
आणि मी बोलायला गेलो आता, मी बोलायला माझा इतका फोकट पाहिजे ते येईन का ते येईन ना.
म्हणजे कारण असं आहे, जर पाण्याचं नियोजन उत्तम झालं नाही तर आपला तालुका हा जिरायती होतो, आणि जर पाण्याचं उत्तम नियोजन झालं तर तुमचा आमचा तालुका हा बागायती राहतो. कारण आपलं जी श्रीगोंद्याची पिकं आहे ही काही उन्हाळ्यात जळत नाही. ही ज्यावेळेस उन्हाळा संपायला येतो, मे महिन्याच्या अखेरीस, मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ते जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये या इतर ठिकाणी पाऊस सुरू झालेला असतो, सुरुवातीचा पाऊस होतो, त्यावेळेस खरं तर आपल्या पिकांना पाण्याची गरज असते. आणि ते जर नियोजन चुकलं तर तळ हातावरती जसे फोड असतात तशी जपलेली पिकं ही डोळ्यासमोर जळताना या मतदारसंघाने पाहिलेली आहे. याची जाणीव आम्हाला, याची जाणीव आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्हाला झालेली आहे. दादांचं नियोजन पाहून या सगळ्या गोष्टी आम्ही शिकायचा प्रयत्न केलेला आहे. मधल्या काळामध्ये तुम्ही पहा, हा जो काही अनुभव आहे मी जे सांगतो हे जर काही चुकीचं असेल फक्त इतिहासात झाकून पहा, याचा अनुभव आपण सगळ्यांनी दोनदा घेतलेला आहे. ज्या ज्या वेळेस पाण्याचं उत्तम नियोजन झालेलं आहे त्या त्यावेळेस मी असं म्हणत नाही की श्रीगोंद्याची जी काही प्रगती झाली, तुमच्या गावाची, आजूबाजूच्या गावांची जी काही शेतकऱ्यांची प्रगती झाली, ती 100% जबाबदारी दादांची आहे. ही जबाबदारी तुमचीच आहे. तुमच्या कष्टामुळे तुमची सगळी प्रगती झालेली आहे. पण या कष्टाला जी काही परिस्थिती तयार केली, ही परिस्थिती आदरणीय बबनदादांमुळे तयार झाली, हे आपण नाकारून चालणार नाही.
ही संधी, ही उपलब्धी आदरणीय बबनदादांच्या माध्यमातून मिळाली, हे काही नाकारून चालणार नाही. त्यामुळे उत्तम पाण्याचं नियोजन हा खरं तर आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्वाचा प्रश्न असला पाहिजे. पाचपुतेंचा विरोध हा खूप शेवटचा प्रश्न असला पाहिजे. पहिला प्रश्न पाहिजे, तुम्ही पाण्याचं नियोजन कसं करणार आहात? उद्या शेतकऱ्यांना पाणी द्यायचं असेल तर कोणती सारी कुठनं जाते याची आपल्याला जाणीव असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या परिस्थितीत मधल्या काळामध्ये ज्यावेळेस लक्षात आलं की पाणी सुटतं पण श्रीगोंद्याला आवर्तन मिळायला वेळ लागतो, उशीर लागतो, कारण जो प्रमुख कॅनल आहे हा खराब झालेला आहे, नादुरुस्त झालेला आहे. मग याचं दुरुस्तीकरण होणं गरजेचं आहे, याचं अस्तारीकरण होणं गरजेचं आहे, याचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून आदरणीय दादांच्या माध्यमातून आपण जे जलसंपदा मंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर पाठपुरावा केला आणि आपल्या कॅनलच्या अस्तारीकरणासाठी जवळजवळ 160 कोटी रुपये हे कुकडी आणि गोडच्या अस्तारीकरणासाठी मंजूर झालेले, टेंडर सुद्धा झालेला आहे. याचा फायदा असा होणार आहे की ज्या ज्या वेळेस पाणी सुटेल हे जास्त वेगाने पाणी खाली येईल. आज कॅनल नादुरुस्त असल्यामुळे पाण्याची जी क्षमता आहे ही कमी आहे आणि कमी क्षमतेने पाणी आल्यामुळे आवर्तनाला जास्त दिवस लागतात आणि जास्त दिवस झाल्यामुळे आवर्तन सुटून सुद्धा स्टीलच्या शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने हालत बेकार होते. आणि ज्यावेळेस खाली कर्जत जामखेडला पाणी जातं, श्रीगोंद्यावाले पाण्याची प्रतीक्षा करत बसतात. उद्या जर हे अस्तारीकरण पूर्ण झालं तर कमी दिवसामध्ये, अवघ्या एक 14-15 दिवसामध्ये आपल्याला सुद्धा पाणी मिळायला सुरू होईल, जसं पूर्वी होत होतं. त्यामुळे या दृष्टिकोनात आम्ही पावलं उचललेली आहे. माझी आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की उद्याच्या दृष्टिकोनातून जो काही आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, हा निर्णय घेत असताना हा निर्णय आपण योग्य घेतोय का, हा निर्णय आपण का घेतोय, या प्रश्नाचं आपल्याला सगळ्यांना उत्तर विचारणं गरजेचं आहे. जे काही उमेदवार समोर उभे आहेत यातला खरंच कोणता उमेदवार तुमच्या आमच्या दृष्टिकोनातून योग्य आहे, तुमच्या आमच्या गावाच्या दृष्टिकोनातला, पंचक्रोशीच्या दृष्टिकोनातून कोणता योग्य आहे, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधावं लागणार आहे. मधल्या काळामध्ये माझी ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली, मी काय उमेदवारी मागितली नव्हती, मी काय त्या ठिकाणी संधी मागितली नव्हती. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या माध्यमातून मला ही संधी उपलब्ध झालेली आहे. मला त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली आहे. माझी आपणा सगळ्यांना एक विनंती आहे की उमेदवारी मी मागितली नव्हती, मला मिळालेली आहे, पण आज मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे काहीतरी मागायला. आज मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे, जसं तुम्ही 1980 पासून आजपर्यंत दादांवरती प्रेम केलं, दादांना जो आशीर्वाद दिला, तो आशीर्वाद मागण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
नव्हते.
ते प्रेम आपल्याला मागायला 2 मिनिट बसा, तुमचं मिळालं भावना मामा एक सांगितलं, बसा बसा, विक्रम माता मी नव्हतो, माझा 85चा जन्म आहे, बसा.
तुम्ही नव्हते. 4 वर्ष आधी संतराज लागला.
ये विजय असो.
कॉलेजमध्ये संतराज.
तर सांगायला तात्पर्य एकच आहे, उद्याच्या 20 तारखेला आपल्याला हे जोश आहे, चूक काहीच आहे. म्हणजे अनेकांना वाटत असेल नेमकं काय, त्यांची भावना अशी विक्रमी मताने आपलं तिकीट निघालं पाहिजे, आपलं सीट निघालं पाहिजे, या भावनेने खरं तर तळमळीने ते बोलत आहे. तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, उद्याच्या 20 तारखेला आपल्याला मतदानाला बाहेर पडायला जात असताना माझं हे अनुक्रमांक क्रमांक 2 म्हणजे दुसऱ्या क्रमांकावरती माझं नाव आहे आणि मतपत्रिकेवरती बॅलेट मशीनवरती माझं नाव हे पाचपुते विक्रम बबनराव असे लिहिलेलं आहे आणि माझं चिन्ह कमळ आहे. माझी आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये ज्या वेळेस आपण मतदानाला जाल त्यावेळेस फक्त या पोराची आठवण करा. मी तुमच्याकडे एक संधी मागायला आलेलो आहे, एक उपलब्धी मागायला आलेलो आहे. आज या ठिकाणी आपल्या मतदारसंघासाठी उपलब्धी आहे, आज या परिसराचं नेतृत्व करायची एक संधी आहे, आज एक नवं नेतृत्व तयार करण्याची तुमच्या हातामध्ये संधी आहे. माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल की हा पोरगा उद्याच्या काळामध्ये आपले प्रश्न सोडू शकतो, तो उद्याच्या 20 तारखेला आपण सर्वजण बाहेर पडा आणि कमळासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद रूपी आपण सर्वजण मतदान करा आणि एकदा विश्वास माझ्यावरती टाकून दाखवा. मी तुम्हाला सर्वांसमोर एक ग्वाही देतो, जो काही विश्वास तुम्ही माझ्यावर टाकाल या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. असं काम हा विक्रम पाचपुते केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. प्रतिसाद हा उत्कृष्ट आहे आणि एकंदर परिस्थितीमध्ये पाहता ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली दिसतीये आणि आपल्यालाही प्रतिसाद दिसत असेल. म्हणजे भर उन्हामध्ये एवढी लोक उपस्थित राहणं आणि प्रतिसाद मिळणं हा आत्ताच्या दृष्टिकोनातनं तर हे चित्र आहे की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे.
बाकी एकंदरीत प्रचार दौरा म्हणजे वाढता प्रतिसाद पाहता काय एकंदरीत ठेवलेलं आहे?
नाही बघा, मुळात आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. विरोधकांना जी टीका करायची आहे त्यांच्यासाठी होल ग्राउंड is there, ते बोलू शकतात, पण आम्ही फक्त आणि फक्त विकासावर बोलणार आहोत. त्यांना जी काही टीका करायची ते करू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. आमची निवडणूक ही केलेल्या कामांवरती आणि भविष्यात जो काही आम्हाला मतदारसंघ ज्या दिशेने घेऊन जायचा आहे या दृष्टिकोनातून असणार आहे. त्यामुळे आम्ही विकास सोडून दुसरा कोणत्याही मुद्द्याला हात घालत नाही.
विकास झालेला नाही असं विरोधकांकडून बोललं जातंय.
दुर्दैव असं आहे की ते ज्या सभामंडपात बोलतात तो सभामंडप आदरणीय दादांच्या माध्यमातून दिलेला आहे. जे ज्या रस्त्याने रोज प्रचार करतात तो रस्ता आदरणीय दादांनी दिलेला आहे. ते ज्या शेतकऱ्यांशी चर्चा करतात ते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ज्या पाटपाण्याने पाणी येतं ते आदरणीय दादांच्या माध्यमातून आलेलं आहे. हे दुर्दैव आहे. आणि काय असतं, एखाद्याने झोपलेल्याला तुम्ही उठू शकता, झोपीचं सोंग आणलेल्याला आपण उठू शकत नाही. आणि असे अनेक सोंगाडी या मतदारसंघामध्ये फिरतात, त्यांच्याविषयी आम्ही काय बोलणार.
एकंदरीत असंही बोललं जातं की आपण पुण्याला आता मतदारसंघाकडे लक्ष देऊ शकणार नाही, असंही कुठेतरी नेरेटिव्ह पसरवलं जातं.
हे बघा, विरोधकांकडे मुद्दा नाहीये. मुळात मी कोणताही पदाधिकारी आज तागायत नव्हतो. साधं उदाहरण आहे की लग्नाआधी पोराचं वागणं आणि लग्नानंतरचं संसाराची जबाबदारी पडल्यानंतर, प्रपंचाची जबाबदारी पडल्यानंतर मुलाचं वागण्यात जमीन आसमानचा फरक होतो. आज तागायत माझ्यावरती कोणती जबाबदारी नव्हती, त्यामुळे ज्यांच्यावर जबाबदारी होती ते कुठे राहतात ह्याची माहिती घ्या आणि जे टीका करतात त्यांचं घर कुठे याची माहिती घ्या तुम्ही.
विकी दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विकी दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगताल, कसं एकंदरीत प्रचाराची धुरा कशी सांभाळली आहे?
आता बी सांगायची गरज आहे का? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार गटाचे आम्ही कार्यकर्ते आहेत आणि ज्यावेळेस दादाचा कार्यकर्ता उतरतो त्यावेळेस निवडणूक काय होणार आहे ती सांगायची गरज नाही. बोला तुम्ही, विचारा, मी हाय भक्कम.
हा, ते प्रश्न विचारत नाही पत्रकार.
तुम्ही काय विचारायचे ते विचारा, मी बोलतो.
नाही, अनेक आता उमेदवारावरच टीका केली जाते, कार्यकर्त्यांवर नाही. उमेदवाराच बोललं जातं. म्हणजे चिचोंडी पाटील किंवा वाळकी गटामध्ये आम्ही काल दौरे केले तर त्या भागात असं पसरवलं गेलंय की पाचपुते जे आहेत ते फक्त टक्केवारीसाठी म्हणजे कार्यकर्त्यांना जवळ करतात, मतदारांकडे त्यांचं लक्ष नाहीये. याबाबत काय सांगा?
तर टक्केवारीचा कोणत्या उन्हाची टक्केवारी म्हणता का तुम्ही? विरोधक जे टक्के बोलणार आहेत ते विरोधक बोलणार आहेत नेते, परंतु त्या टीकेला उत्तर विकीदादांनी आता दिलेलं आहे. या ठिकाणी वरून आम्हाला आदेश आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विक्रम बबनदादा पाचपुते आहेत, यांना प्रचंड मतांना निवडून आणायचे. आणि दत्ता पानसरे घडलाय बबनदादा, जलमलाय भाऊसाहेब पानसरेंकडं आणि घडलाय बबनदादांकडं, त्याच्यामुळं वेगळं काही सांगायची आवश्यकता नाही. एकच वादा, विकी दादा. धन्यवाद.